हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी असा पराठा. तर बघू शकताय तुम्ही, चार पदरी बनणार आहे आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान आहे आणि लहान मुलं आवडीने पण खातील. तर हा पराठा आहे मटकीचा बनलेला, बघू शकताय तुम्ही किती छान असा झालाय. तर लगेच बनवायला घेऊया. तर गव्हाचं कणिक घेतले बघा, जसं नॉर्मल आपण पोळी बनवतो ते आहे. पोळी लाटून घेतली आहे आणि मटकीची उसळ आहे, तर तिला आपण फ्राय करून घेतले, फोडणी दिली आहे. मटकीची उसळ टाकायची एका साईडला, थोडासा कांदा घ्यायचा आहे आणि चीज टाकायचं आहे भरभरून. चीज टाकले की टेस्ट छान होते आणि लहान मुलांना चीज आवडतोच. आणि त्याच्यानंतर तूप टाकूया, तूप पण भरून घ्यायचं आहे आणि आता त्याला आपण फोल्ड करून घेऊया. आपण चार पदरी पोळी जशी बनवतो तसं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही, पीठ लावलं आहे आणि एकदम हलक्या हाताने आपण लाटून घेतोय. बऱ्याच वेळेस वाटतं फुटतो किंवा व्यवस्थित बनणार नाही, पण एकदम छान असा पराठा रेडी होतो आणि टेस्ट तर एकदम भारी आहे, भन्नाटच. तर नक्कीच करून बघा. आणि आता याला शेकून घेऊया, भरपूर तूप लावायचं आहे आणि शेकून घ्यायचं आहे बघा. आणि हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पेरी पेरी फ्राईज वगैरे तुम्हाला जसं आवडेल तसं, किंवा मॅगी मसाला टाकून बघा, अजून टेस्ट छान होते. तर तूप एकदम जास्त टाकायचे किंवा बटर घेतलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. दोन्ही बाजूनं एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा आपला पराठा रेडी झाला आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.